नवीन एस टी बस पोर्ट तथा जुळे सोलापूर एस टी बस स्थानक वाहतूक सुविधांसाठी मंत्री सरनाईक यांच्याकडे मागणी. सोलापूर विकास मंचच्या मागणीला मंत्री प्रताप सरनाईक यांचा सकारात्मक प्रतिसाद. सोलापूर शहरात नवीन एस टी बस पोर्ट उभारणीसाठी सोलापूर विकास मंचच्या शिष्टमंडळाने आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेतली. सोलापूर सहित पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर आणि कर्नाटकातील गाणगापूर येथील देशातील महत्त्वाची पाच तीर्थक्षेत्रे सोलापूर मार्गावर असलेल्याने सोलापूर एस टी आगार अतिशय महत्त्वपूर्ण असल्याचे मंचच्या सदस्यांनी मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून दिले. मंचचे सदस्य योगीन गुर्जर, केतन शहा आणि विजय कुंदन जाधव यांनी सोलापूरच्या एस टीचे मुख्य बसस्थानकाच्या दयनीय अवस्थेबाबत मंत्री सरनाईक यांच्यासमोर ठोस मुद्दे मांडले. या भेटीचे समन्वय शिवसेनेच्या ज्योती वाघमारे यांनी केले. शिष्टमंडळाने सोलापूरमध्ये तांत्रिकदृष्ट्या आधुनिक आणि प्रवाशांसाठी सोयीस्कर असलेल्या नवीन एस टी बस पोर्टची तातडीने उभारणी करण्याची मागणी केली. या संदर्भात मंत्री सरनाईक यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच अधिकाऱ्यांची बैठक घेऊन पुढील पावले उचलण्याचे आश्वासन दिले. नवीन बस पोर्ट आणि गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित जुळे सोलापूर बस स्थानकाच्या नवरचनेची गरज भासत असल्याचे सोलापूर विकास मंचने नमूद केले. या मागणीला सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यास सोलापूरच्या विकासाला गती मिळेल, असे मत सोलापूर विकास मंचच्या सदस्यांनी व्यक्त केले.